ठाकरे ईव्हीएम वर फोडताना दिसतात सुप्रीम कोर्ट देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने ज्या निर्णय घेतला की ईव्हीएम मध्ये काही त्याच्यामध्ये काही गडबड नाहीये आणि ईव्हीएम योग्यच आहे असं सुप्रीम कोर्टा निर्णय दिल्यानंतर मग त्याच्यावर भाष्य करणं कितपत योग्य आहे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणं हा त्यातला हेतू असावा पण तुम्हाला वाटतं जे काही झालेलं आहे ते उचित झालेलं आहे अनेक वेळा काँग्रेस सुद्धा अनेक राज्यात जिंकली पण काही म्हटलो का आपण उदाहरणार्थ आपण इथे जर पाहिलं तेलंगणामध्ये तेलंग काँग्रेसचा मुख्यमंत्री कर्नाटक मग त्यावेळेस काही कोणी बोललं का ठीक आहे कधी पक्ष एखादा निवडून येतो कधी हार पत्करावी लागते त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा निर्णय निर्माण जो आहे तो जाहीर मानूनच देशामध्ये सुप्रीम कोर्ट सर्व मध्यंतरीच्या काळामध्ये त्या मशीन टेस्ट पण झाल्या होत्या आव्हानी केलं होतं तुमच्याकडे बोला असं तुम्ही या आणि तुमची भूमिका मांडा मग या सगळ्या प्रक्रिया झाल्यानंतर आता त्याच्यावर काही हे भाष्य करणं हे फक्त लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा आणि बदनाम करण्याचा की जे काही जिंकून आले आम्ही बहुमत आम्हाला मिळालेलं आहे त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न याच्या पलीकडे पाहत नाही अतिशय दयनीय झाली दारुण पराभव आज राज्यामध्ये झालेला दिसतोय कुठेतरी केंद्राचं नेतृत्व कुठल्या राज्याचं नेतृत्व मला वाटतं की मी त्याच्यामध्ये अधिक बोलणं उचित नाहीये त्यांनी आत्मपरीक्षण करावं म्हणजे एवढी दयनीय अवस्था मला आठवतं मी राज्याचा प्रमुख असताना ब्याऐंशी जागा मी त्यावेळेस निवडून आल्या होत्या आणि त्यानंतर पृथ्वीराज बाबा आले त्यांनी ब्याऐंशीच्या बेचाळीस केल्या नानांनी बेचाळीसहून सोळावर आणलेला आहे अशा प्रकारचा हा इतिहास आहे म्हणजे मला काही अधिक याच्यावर सांगायची गरज नाही इतिहास आहे आकडेवारी समोर आहे पण त्यामुळे एकंदरीत जी परिस्थिती आहे त्याचं आकलन त्यांनी केलं पाहिजे नेमकं काय होतंय त्यांना कळलं पाहिजे आत्मपरीक्षण करून ते निर्णय अर्थात मला सल्ला काय मी द्यायला बसलेलो नाही या ठिकाणी आणि मला द्यायचा प्रश्न बरेचसे मोठी माणसं आहेत जाणकार आहेत लोकप्रिय आहेत त्यामुळे त्यांचा निर्णय आपण जर पृथ्वीराज चव्हाण पृथ्वीराज चव्हाण असतील बाळासाहेब थोरात असतील यांच्यासारखे बिघडज आज पराभूत झालेले आहेत तुम्हाला कुठेतरी जो दिशा कळलेली होती भविष्यात कळले की मला घरी बसले नेमकं काय असं की शेवटी मी मनुष्य आहे मलाही भावना आहेत ज्या पद्धतीने मला चौदा वर्ष वनवास मी भोगला त्यामुळे मलाही कुठेतरी भावना म्हणजे व्यक्त मला व्यक्तिगत कोणाविषयी आकस आणि मी बाबांचा भक्त असल्यामुळे कोणावरही अं गुन्हा कारण किंवा टीका करणं हे माझा हेतू नाहीये परंतु शेवटी मी मनुष्य आहेत मलाही कुठल्या भावना आहेत आणि म्हणून मी कदाचित रागाच्या भरात काही बोललो असेल पण त्यांनी त्याच मनावर न घेता राजकारणामध्ये हारजी होत राहते त्याच्यामुळे प्रत्येकाने आपापली आत्मपर्षण आप करा अशी